करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
कलंकित मंत्री योगेश कदम, कलंकित मंत्री योगेश कदम, कलंकित मंत्री संजय शिरसाट, कलंकित मंत्री संजय शिरसाट, कलंकित मंत्री माननीय कोकाटे. शिवसेना आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब.
भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा, भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
गृहमंत्री योगेश कदम, गृहमंत्री योगेश कदम.
कलंकित मंत्र्यांना काढून टाका. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे.
आज संपूर्ण Maharashtra भर शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली भ्रष्ट मंत्र्यांना आणि कलंकित मंत्र्यांना, विधिमंडळ बर्बाद करणाऱ्यांना हाकललंच पाहिजे अशा प्रकारची मागणी सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होत आहे. Maharashtra मध्ये शेतकरी आत्महत्या करत असताना Maharashtra चा मंत्री मात्र त्या पवित्र अशा विधिमंडळामध्ये रमी खेळताना दिसतोय. या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून या ठिकाणी महिलांची मतं ज्यांनी गोळा केली ते मात्र आज Maharashtra चे गृहराज्यमंत्री आपल्या नाव आपल्या आईच्या नावानं असलेल्या डान्स बारमध्ये इथल्या भगिनीला नाचव नाचवत आहेत. अशा प्रकारचं दुष्कृत्य या Maharashtra राज्याच्या मंत्र्यांकडनं होत आहे आणि अशा मंत्र्यांना क्षणभर सुद्धा मंत्री या पदावर राहण्याचा अधिकार नाही. Maharashtra मध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आज संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेनेच्या वतीनं आम्ही सादर करत आहोत. मला खात्री आणि विश्वास आहे, जरा जरी शरम आणि लाज वाट लाज असेल तर या Maharashtra चे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस अशा भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेऊन पवित्र असं विधिमंडळाचं पावित्र्य राखण्याचं काम करतील अशी आम्हाला आशा आहे.
Maharashtra मध्ये या सरकारच्या विरोधामध्ये जनतेचा आक्रोश आहे आणि जे काही या Maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये जे कलंकित भ्रष्टाचारी मंत्री आहेत या मंत्र्यांचा राजीनामा हा मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिला पाहिजे, या सरकारने त्या ठिकाणी घेतला पाहिजे. ही आमची Maharashtra च्या शिवसेनेची, या सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातल्या शिवसेनेची भूमिका आहे. खरं तर आपण पाहिलं की माननीय या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी कालच एक मोठा खुलासा या मतदानाच्या चोरीच्या बाबतीमध्ये या जनते देशातल्या जनतेच्या समोर केलेला आहे. कशा पद्धतीने या देशातल्या मतांची चोरी झालेली आहे, लोकशाही नष्ट करण्याचा कसा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे आणि कशा पद्धतीने निवडणूक आयोग काम करतोय याच्याबद्दलचे सुद्धा पुरावे हे सुद्धा त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये या देशाच्या विरोधी पक्षाने त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून Maharashtra तले आमचे लाडके नेते, या राज्याचे शिवसेनेचे प्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांनी आणि शिवसेनेनं एक मोठी भूमिका या Maharashtra तल्या जनतेच्या विरुद्ध माध्यमातून घेतलेली आहे. हा Maharashtra तल्या जनतेचा संताप आहे, हा उद्रेक आहे, हा जन आक्रोश आहे. आणि म्हणून जे जे कलंकित मंत्री आहेत, जे जे भ्रष्टाचारी मंत्री आहेत, या मंत्र्यांनी तातडीनं त्या ठिकाणी राजीनामा द्यावा. आणि खऱ्या अर्थानं हे जे काही सगळं सरकार आहे, हे सरकार पूर्णपणे भ्रष्ट आहे, हे सरकार त्या ठिकाणी कलंकित आहे आणि म्हणून या सरकारचा राजीनामा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, ही शिवसेनेची आग्रही मागणी.
Maharashtra व्यापी जन आक्रोश आंदोलन संपूर्ण Maharashtra त आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सुरू आहे. आज सिंधुदुर्गात पण या दोन्ही जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी सुद्धा आज हे आंदोलन आहे. आणि याच्यामागचं एकच कारण आहे की ज्या भ्रष्ट मंत्र्यांनी आतापर्यंत जो काही वेगवेगळे स्टेटमेंट देऊन जो गोंधळ माजवलेला आहे आणि ह्या सगळ्याच्या विरुद्ध जनतेमध्ये प्रचंड चीड आहे आणि या चिडीच्या भावनेतूनच आज सगळ्यांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी अशा प्रकारचा हा कार्यक्रम उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे. या सगळ्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी हे हा माननीय मुख्यमंत्र्यांना हे सगळा रिपोर्ट देतील आणि त्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने जर Maharashtra त या ठिकाणी काम करायचं असेल, Maharashtra तल्या जनतेच्या भावनेचा आदर करायचा असेल तर अशा लोकांचे राजीनामा घेणं या ठिकाणी भाग आहे. आणि म्हणूनच हा जो कार्यक्रम आहे, मी पुन्हा एकदा या सगळ्यांच्या माध्यमातून Maharashtra तल्या जनतेने जो काही या ठिकाणी आक्रोश केलेला आहे त्यांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.